श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचा पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. संगीत साधक भरतेशचा केला गौरव. श्री सिद्धेश्वर फाउंडेशन सोलापूरच्या वतीने सोलापूरचे युवा कलाकार भरतेश रवींद्र तडवळकर यांना श्री सिद्धेश्वर संगीत साधक पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांस्कृतिक संचालनालय पुणे येथील कार्यक्रम अधिकारी जान्हवी जानकर या होत्या. ज्येष्ठ गायक पंडित जसराज यांचे शिष्य पंडित शिवदास देगलूरकर गुरुजी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सिद्धार्थांना सर्जे, सोलापूरचे ज्येष्ठ गायक पंडित रमेश बुवा कनबसकर यांची उपस्थिती होती. सुरुवातीला किरण जोजारे, गिरीश कुलकर्णी, सुनील सर्जे यांनी भक्तिगीते केली. माऊली अनिरुद्ध जोशी यांनी उत्कृष्ट शिवस्तुती सादर केली. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात भरतेश तडवळकर यांनी त्रितालामध्ये स्वतंत्र तबलावादन करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. बनारस घराण्याच्या वैशिष्ट्यपूर्ण रचना त्यांनी सादर केल्या. लहरा सात माधव लिमये पुणे यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत प्रमोदिनी स्वामी, प्रास्ताविक डॉक्टर अनिल सर्जे, सूत्रसंचालन रुपाली स्वामी, वक्त्यांचा परिचय मानसी गोरे, पंडित शिवदास गुरुजींचे मनोगत वाचन रागिणी कुलकर्णी, आभार प्रदर्शन श्रीदेवी पटणे यांनी केले. या कार्यक्रमाला अमोल चाफळकर, जितेंद्र लाड, अनिरुद्ध जोशी, ऋषिकेश नागावकर, सुधांशू कुलकर्णी, समीर शिवगार, झंकार कुलकर्णी, ऋषिकेश बदामीकर, दिलीप पेटे, सुवर्णा पेटे, रवींद्र आणि रामभाऊ तडवळकर, किरण दिड्डी, अनिता कांबळे, यशवंत हिरापुरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतुल बेले, सिद्धाराम आलुरे, सिद्धाराम कोरे, तोषश्री सेवकराम कुलकर्णी, ऋतुजा हिंगमिरे यांनी प्रयत्न केले.